मित्रांनो, I P एलचा विसावा सामना मुंबई इंडियन्स आणि Delhi कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. मित्रांनो, मुंबई इंडियन्स आपले तिन्ही सामने पराभूत झालेले आहे आणि दिल्लीसुद्धा चार सामन्यामध्ये तीन पराभव आणि एक विजय. Delhi नवव्या स्थानावर आहे आणि मुंबई दहाव्या स्थानावर आहे पॉईंट टेबलमध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम उद्याचा सामना जिंकेल, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे आणि कोणती टीम विन होणार, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना वानखेडे पिच मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच सपाट पिच आहे आणि तेथे बॅट्समनला मदत मिळते. तेथे एकशे ऐंशी दोनशे स्कोर होतो. हाय स्कोरिंग ग्राउंड आहे ते. मागील वर्षी दोनशे वीस दोनशे तीससुद्धा त्या ग्राउंडवरती चेस होत होता. तर मित्रांनो, त्या ग्राउंडवरती टोटल एकशे एकोणीस मॅचेस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम त्रेपन्न मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम सहासष्ट मॅचेस जिंकली आहे. मित्रांनो, दोन्ही टीमांमध्ये हेड टू हेड तेहतीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये मुंबईने अठरा सामने आणि दिल्लीच्या टीमने पंधरा सामने जिंकले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया कोणत्या टीमची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे. दोन्ही टीमांची माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मुंबई इंडियन्सनी कॅप्टन बदल असल्यामुळे मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये वातावरण चांगले नाही. मु मुंबईच्या टीममध्ये अशी चर्चा आहे की दोन गट पडले आहेत, तरी हार्दिक पांड्याला खूप ट्रोल केले जात आहे. त्यामुळे हार्दिक पांड्यासुद्धा डिप्रेशनमध्ये आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे टॉप ऑर्डर, मुंबई इंडियन्सच्या टॉप ऑर्डरमध्ये रोहित शर्मा, ईशान किशन, सूर्यकुमार यादवची वापसी झालेली आहे आणि तिलक वर्मा हे मुंबई इंडियन्सचे टॉप ऑर्डर असणार आहे. तर Delhi कॅपिटल्सकडून Prithvi Shaw, David Warner, Mitchell Marsh, Rishabh Pant हे टॉप ऑर्डर असणार आहे. तर मित्रांनो, दोन्ही टीमाचे टॉप ऑर्डर समान आहे. मिडल ऑर्डर, मित्रांनो, मुंबई इंडियन्सकडून मिडल ऑर्डरमध्ये Dewald Brevis, Hardik Pandya, Tim David यासारखे खेळाडू आहेत. तर Delhi स्टब्स, अक्षर पटेल, सुमित कुमार यासारखे ऑर्डर आहेत. येथे ऑलराऊंडर थोडे Delhi कॅपिटल्सचे कमजोर आहे, परंतु मुंबईचे ऑलराऊंडरसुद्धा यामध्ये फॉर्ममध्ये नाहीत. ते खेळण्यासाठी स्ट्रगल करतायत. टीम डेव्हिडने आणखीन एकही मॅच चांगली खेळली नाही. हार्दिक पांड्याने मागील मॅचमध्ये चांगली खेळी केली. डेवाल्ड ब्रेविससुद्धा चांगला स्कोअर करू शकला नाही. शून्य दहा असे काहीतरी त्याने स्कोअर केले आहेत. तर स्टब्स दिल्लीकडून स्टब्स मागील सामन्यामध्ये खेळला होता. तर मित्रांनो, मिडल ऑर्डरमध्ये मुंबईची टीम थोडी स्ट्रॉंग दिसत आहे.
मित्रांनो, स्पिन बॉलर्स मुंबई इंडियन्सकडे पियुष चावला हा एकमेव स्पिनर आहे आणि नमन धीर इम्पॅक्ट प्लेअर म्हणतो, तर त्याला नमन धीर असिस्ट करतो. तर Delhiकडे अक्षर पटेल, Delhiकडे सुद्धा एकच स्पिनर चांगला आहे, ट्रिस्टन स्टब्स देखील स्पिनिंग करतो. तर मित्रांनो, स्पिनर्सकडून दोन्ही टीमा कमकुवत आहेत. फास्ट बॉलर्स मुंबईकडे गेराल्डो कोत्झे, आकाश मधवा मधवाल, जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पांड्या हे फास्ट बॉलर्स आहेत. मित्रांनो, मागील मॅचमध्ये आकाश मधवाल चांगला फॉर्ममध्ये आला होता आणि जसप्रीत बुमराहसुद्धा फॉर्ममध्ये आहे. गेला गेराल्डो कोत्झेसुद्धा विकेट्स घेतो. तर Delhiकडे खलील अहमद, ईशांत शर्मा, अँड्रिक नॉर्किया हे फास्ट बॉलर्स आहेत. मिचेल मार्शसुद्धा फास्ट बॉलिंग करतो. तर खलील अहमदने चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध चांगली कामगिरी केली होती. मुकेश कुमारसुद्धा मागील मॅच म्हणजे इंजर्ड होता, परंतु या मॅचमध्ये तो खेळू शकतो. तर तोसुद्धा Delhiकडे स्पिनर्स सॉरी फास्ट बॉलर्स म्हणून विकल्प चांगला आहे. तर मित्रांनो, दोन्ही टीमचे फास्ट बॉलर्स चांगले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, ह्या मॅचमध्ये कोणती टीम जिंकेल? मित्रांनो, मला वाटते या मॅचमध्ये मुंबई आपले खाते उघडेल. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर मॅच आहे, त्यामुळे मुंबई इंडियन्स हा सामना जिंकेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर जय महाराष्ट्र मित्रांनो.